कमी मेहनत करता बनवा अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट पारंपरिक खपली गव्हाची खीर. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खपली गव्हाची खीर बनवणार आहे. तुम्हाला माहितीच असेल, गव्हामध्ये व्हिटॅमिन बी असतं, शरीराला एनर्जी मिळते आणि गुळामध्ये लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि कॅल्शियम यासारखे आवश्यक घटक असतात. तसेच गूळ खाण्याचा मोठा फायदा हिवाळ्यात होतो, कारण त्याचे विविध तापमान वाढ फायदे आहेत. रोगप्रतिकार शक्ती वाढते, हिमोग्लोबिन वाढतं. ही खीर जास्त प्रमाणात मराठवाड्यामध्ये बनवली जाते. वेळ अमावस्या किंवा लग्नाच्या कार्यक्रमामध्ये पण बनवतात. चला तर मग आपण सुरू करूया. तर खीर बनवण्यासाठी इथे खपली गहू घेतलेला आहे. दोन वाट्या याच वाटीनं मी घेणार आहे. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तर इकडे एका पातेल्यामध्ये धुवून पण घेतलेले आहे. अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. लवकर होण्यासाठी ही पद्धत वापरलेली आहे. तर थोडीशी भिजलेली आहे. आता ही मिक्सरला आपण एकदम बारीक न करता जाडसर बारीक करून घेणार आहे. तरी ते करून घेतलेलं आहे जाडसर. आपण ही खीर खूप कमी वेळात बनवणार आहे, त्यामुळे इकडे आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून यातला कोंडा काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीत धुवून घ्यायचं. तर यातलं पाणी काढून घेत आहे. आता आपण हे कुकरला लावून घेणार आहे. तर काही जणांना पाण्याचं प्रमाण कळत नाही, तर एक छोटीशी टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाणी यामध्ये टाकू शकताय. इतकं बोट पाणी असलं पाहिजे. आता हे झाकण लावून गॅसवरती चार शिट्ट्या करून घ्यायचं आहे. आता इकडे खीर शिजलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत झालेली आहे. एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर गावाकडे रवीने वगैरे घोटतात, पण मी इथे पळीने घोटणार आहे. अशा पद्धतीत घोटल्यामुळे काय होतं, एकजीव होतं आणि गूळ पण व्यवस्थित लागतो आणि खीर पण एकदम चविष्ट बनते.
तर हे गूळ घालायच्या आधीच करायचं. इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप गरम झालेलं आहे. ओल्या नारळाचे काप यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हे परतल्यानंतर शिजवून घेतलेलं गहू टाकलेलं आहे. दोन वाट्या गहू घेतलेलं होतं, त्यासाठी दोन वाट्या गूळ घ्यायचा आहे. तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकताय. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता छान असं मिक्स झालेलं आहे गूळ. तर मिक्सरला साखर आणि वेलची थोडीशी बारीक करून घेतलेली आहे, ते टाकून घेत आहे. आता आपली खीर तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. गॅस बंद केलेला आहे. तर ही खीर तुम्ही दूध आणि तूप टाकून खाऊ शकताय, खूप छान लागते. अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट पारंपरिक खीर तयार झालेली आहे. लातूर भागामध्ये वेळ अमावस्याला ही खीर बनवली जाते. तर आजची ही खीर तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.